जावेद जमादार हा अवघ्या चाळीशीतील एक मुलगा, एक मुलगी व पत्नी असे छोटे मध्यमवर्गीय कुटुंबात आहे. वारंवार तब्येत बिघडू लागली असल्याने तपासणी केली असता त्यांचं यकृत निकामी झाल्याचं व जिवंत राहण्यासाठी तातडीने यकृत प्रत्यारोपणाची गरज आहे असे डॉक्टरांनी सांगितले. प्रत्यारोपणाचा आणि उपचाराचा खर्च रुपये पंचवीस लाख त्यांच्या क्षमतेच्या पलीकडे आहे. त्यांची सर्व बचत आधीच्या उपचारांवर खर्च झाली आहे आणि आता आवश्यक काळजी सुरू ठेवण्यासाठी त्यांच्याकडे इतर कोणतेही संसाधन नाहीत. यासाठी पुढे येऊन सढळ हाताने मदत करा. जावेद नजीर जमादार हे एस टी स्टँड समोर बुधगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी वास्तव्यास आहेत. त्यांना मदत करण्यासाठी फोनपे आणि गुगल पे नंबर शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी बावीस शून्य पाच असा आहे. त्यांना मदत करण्यासाठी ॲक्सिस बँक लिमिटेड अकाउंट क्रमांक सोळा सत्तर दहा दहा शून्य शून्य शहाऐंशी चारशे आठ, I F C code U T I B शून्य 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 एक सहा सात आहे. तरी सर्वांनी मदत करावे असे आवाहन यावेळी आरोग्यसेवक अयुब बारगीर यांनी केले आहे.
नमस्कार. बुधगाव येथील राहणारे आमचे मित्र जावेदभाई जमादार बऱ्याच दिवसापासून काही शारीरिक त्रास असल्यामुळं सांगलीतील काही यकृततज्ञ डॉक्टरांना दाखवण्यात आलं. बऱ्याच तपासण्या केल्यानंतर असं निष्पन्न झालं की त्यांची यकृत लिव्हर ट्रान्सफर करावे लागेल. जावेद जमादार घरातच हालाकीची परिस्थिती असून जेमतेम आपल्या संसाराचा गाडा कसाबसा पुढे नेत असताना दोन लहान लेकरू त्यांच्या पदरात आहेत, दोन्ही मुलं शिकत आहेत. यांचे लिव्हर ट्रान्सप्लांटचे operation D Y Patil hospital Pune येथे करण्यास नियोजन केलं आहे. ह्या व्हिडिओद्वारे माझी सर्व माझ्या व्हॉट्सअप ग्रुप फ्रेंड्स तसेच फेसबुक फ्रेंड्स विविध माध्यमातून जे जे समाजातील लोक जे फेसबुक ग्रुपचे माझे फ्रेंड्स जोडलेले आहेत, या व्हिडिओद्वारे मी त्यांना आवाहन करतो, खाली जावेदभाई व त्यांच्या सौभाग्यवतीचं बँक अकाउंट नंबर दिलेला आहे, जास्तीत जास्त ह्यांना मदत करावी.
शासकीय योजनेतून बरेचसे पैसे मिळणार असून ते पूर्णपणे त्यातून ऑपरेशन होत नाही. माझी या व्हिडिओद्वारे आपणा सर्वांना एवढीच नम्रची विनंती आहे आणि आव्हान आहे, जावेदभाईसाठी, जावेदभाईंच्या ऑपरेशनसाठी आपण सखोल मनाने जास्तीत जास्त त्यांना मदत करावी, त्यातून त्यांचं ऑपरेशन व्यवस्थितरित्या पार पडेल. तसंच जावेदभाईंना त्यांची जे लागणारं लिव्हरचा जे सॅम्पल आहे ते त्यांच्या मिसेसकडूनच उपलब्ध होणार आहे. ही एक फार जमेची बाजू आहे. उरलेला ऑपरेशनाचा खर्च वीस बावीस लाख रुपये येणार असून त्यासाठी मी आपल्याला आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त मदत करावी.